आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील आणि नामिबिया या पाच देशांच्या यशस्वी यात्रेनंतर मायदेशी परतत आहे. पंतप्रधानांना नामिबियाचा सर्वोच्च नागरी सन्मान Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis काल प्रदान करण्यात आला. त्यांना परदेशात मिळालेला हा सत्ताविसावा तर त्यांच्या सध्याच्या दौऱ्यातला चौथा पुरस्कार आहे. त्यांनी या पुरस्काराबाबत नामिबिया सरकार आणि जनतेचे आभार मानत हा पुरस्कार भारत आणि नामिबिया यांच्यातल्या चिरस्थायी मैत्रीचं प्रतीक असल्याची भावना व्यक्त केली आहे. राज्याची आर्थिक स्थिती भक्कम असून उत्पन्नाचे नवनवीन स्रोत निर्माण करण्यावर आपला भर असल्याची माहिती उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली. ते काल विधानसभेत पुरवणी मागण्यांवरील चर्चेला उत्तर देत होते. पुरवणी मागण्यांचा निधी विकास योजनांवर खर्च होत असल्यानं त्यातून राज्याच्या साधनसंपत्तीत भर पडणार असल्याचं पवार यांनी सांगितलं. राज्यात तुकडेबंदी कायदा शिथिल केला जाणार असून भविष्यात हा कायदा रद्द करण्यासाठी योग्य कार्यपद्धती ठरवली जाईल, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल विधानसभेत केली. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत नागरी क्षेत्रांमध्ये जे तुकडे झाले आहे त्यांना कायदेशीर मान्यता देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. गुरुपौर्णिमेचा सण आज साजरा होतो आहे. या निमित्तानं सर्वत्र गुरुपूजनासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शिर्डीत गुरुपौर्णिमा उत्सवाला कालपासून प्रारंभ झाला. काल श्रींची प्रतिमा, पोथी तसंच वीणेची मिरवणूक काढण्यात आली. शेगावात देखील गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात येत आहे. भारत आणि इंग्लंड दरम्यान तिसरा क्रिकेट कसोटी सामना आजपासून लंडन इथं लॉर्ड्स मैदानावर खेळवला जाणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सामन्याला सुरुवात होईल. पाच सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघ एक एकनं बरोबरीत आहे. गोलंदाज जसप्रीत बुमराह या सामन्यात खेळणार असल्याचं भारतीय संघ व्यवस्थापनानं जाहीर केलंय. काल संततधार पावसानंतर नागपुरात आज सकाळपासून पावसानं उघडीप दिली आहे. दरम्यान नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं जारी केलेल्या सूचनेनुसार आगामी काही तासात यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, अमरावती आणि बुलढाणा तसंच गडचिरोली जिल्ह्यात मेघगर्जनेसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याशिवाय वर्धा, गोंदिया, वाशिम, अकोला या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.